आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी बागलाण तालुक्यातील आराई येथे शिवशंभू युवा प्रतिष्ठानतर्फे मोफत आरोग्य शिबिर, इतर तपासण्या करून शासकीय योजनांमार्फत होणाऱ्या सुविधांचा लाभ मिळवून देण्यासाठी भव्य शिबिर आयोजित करण्यात आले. सदर शिबिराचे उद्घाटन बागलाण तालुक्याचे विकास पुरुष आमदार आदरणीय श्री दिलीप बोरसे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. आदरणीय आमदार साहेबांच्या समवेत भाजपा तालुका अध्यक्ष श्री शरद भामरे यांनी उपस्थित होते. सन्माननीय आमदार साहेबांनी नेत्र तपासणी करून घेण्यासाठी आलेल्या रुग्णांची विचारपूस केली. तसेच I care हॉस्पिटलचे डॉक्टर श्री समाधान शिंपी यांच्याशीही चर्चा केली. समाजातील गोरगरीब जनतेसाठी सतत कार्यरत असलेले रुग्णालयाचे व श्री समाधान शिंपी यांचे अभिनंदन केले. तसेच मोफत आरोग्य शिबिर आयोजित करणाऱ्या शिवशंभू युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना व मंगेश आहिरे यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. भविष्यात समाजातील सर्व गरजूंना शासकीय योजनांमार्फत होणाऱ्या सुविधांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे प्रतिपादन केले. या प्रसंगी गावातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्री गोकुळ आहिरे, माजी सरपंच श्री माधव तात्या आहिरे, बागायत पाणीपुरवठा संस्थेचे संचालक श्री शांताराम आहिरे, माजी सरपंच जिभाऊ सोनवणे, केदा नारायण सोनवणे, दीपक आहिरे, विलास आहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळपासूनच शिबिरात नागरिकांनी व महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. अनेकांनी शिबिराचा लाभ घेतला. दुपारपर्यंत जवळपास 400 ते 500 रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. शिबिराचे आयोजक मंगेश आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या शिबिरात शिवशंभू युवा प्रतिष्ठानच्या सर्व मित्रांनी धावपळ करून शिबिर यशस्वी केले. शिबिरात भाजपाचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष श्री नयन सोनवणे, भाजपा तालुका उपाध्यक्ष श्री कैलास पवार, अनिल माळी तसेच इतर पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.